बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान. विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण. शिवसेना म्हटलं की आपली ओळख एकच जाण. कणखर बाणा हाती भगवा, हो हो कणखर बाणा हाती भगवा आणि धनुष्यबाण, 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 धनुष्यबाण.
हा शिवसेनेचा महायुतीचा बालेकिल्ला आहे. बालेकिल्ल्यामध्ये आपल्याला मी एवढा शब्द देतो की या लोकसभा मतदारसंघामधली जेवढी कामं आहेत या कामांना निधी कमी पडू देणार नाही. हे सरकार आपल्यासोबत आहे. धनुष्यबाणाला मत म्हणजे मोदीजींना मत, रवींद्र वायकर यांना मत म्हणजे मोदीजींना मत आणि महायुतीला मत म्हणजे मोदीजींना मत. आणि म्हणून फिर एक बार, फिर एक बार, अब की बार, अब की बार, फिर एक बार और पहली बार वायकर खासदार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.